पितरांच्या तिथीनुसार श्राद्धविधी केला जातो. परंतु आपल्या पिढीला आजोबा पणजोबा यांच्या आधीचे पूर्वज नावानिशी माहीत नसतात, तर त्यांची तिथी तरी कुठून माहीत असणार? यावर तोडगा म्हणून ज्या पितरांची तिथी माहीत नसते अशा सर्व पितरांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्येला केले जाते. मंडळी, आपण पाहण्यासाठी धर्मशास्त्रानेच पितृपंधरवड्याचा काळ निश्चित केला आहे. श्राद्धकर्माचा विधी आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेला आहेच. त्यातील प्रत्येक विधीला विशिष्ट महत्व आहे, विशिष्ट अर्थ आहे. गुरुजींना बोलावून मंत्रोच्चारांसह हे श्राद्ध कर्म केलं जातं. परंतु इतर काही कारणांमुळे अशा प्रकारे श्राद्ध करणं जमत नसेल तर अशा वेळी विधी राहून जाईल याबद्दल वाईट वाटून न घेता विधी करणे शक्य नसले तरी सुद्धा साधा सात्विक स्वयंपाक करून कावळ्याला, कुत्र्याला आणि गाईला तो श्रद्धेने खायला घालावा. तसेच पूर्वजांची स्मृती ठेवून यथाशक्ती अन्नदान आणि वस्त्रदान सुद्धा करावे किंवा आपापल्या ऐपतीप्रमाणे कोणत्याही स्वरूपात दान करावे, तरी देखील श्राद्ध विधीचे फल प्राप्त होते. गरजवंताला मदतीचा हात देऊन पूर्वजांनी केलेल्या संस्कारांची जाणीव ठेवणं हा श्राद्ध विधीचा गर्भित अर्थ आहे. पण मंडळी, श्रद्धा असेल तरच श्राद्ध बरं का. श्रद्धेने केलेली कोणतीही गोष्ट लाभते. सर्वपित्री अमावस्येला त्या समस्त पुण्यात्म्यांचे मनापासून स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद मागावेत. एखाद्या गोष्टीबद्दल क्षमा मागायची असल्यास ती सुद्धा मागावी. एखाद्या गोष्टीची कबुली द्यायची असल्यास ती सुद्धा द्यावी. आपले पूर्वज मोठ्या अंतःकरणाने आपल्याला क्षमा करतात आणि आशीर्वाद देतात अशी श्रद्धा आहे. त्या आशीर्वादांमुळेच आपल्या आयुष्यातली नकारात्मकता संपून जाते आणि आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणि आशावाद येतो. पूर्वजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्यालाही जगण्याची नवी प्रेरणा मिळते. त्यांच्याकडून कळत नकळत घडलेल्या चुका टाळता येतात आणि आपला प्रवास आनंदमयी होतो. असं अनेक धर्मग्रंथांमध्ये, धर्मशास्त्रांमध्ये नमूद केलं गेलेलं आहे.